माझ्या सगळ्या व्ह्युअर्स मैत्रिणींना सगळ्यात अगोदर मनापासून खूप सारे धन्यवाद आणि कृतज्ञता. मी ही माळ जप करताना चुकीच्या पद्धतीनं पकडत होते म्हणून तुम्ही खूप साऱ्या कॉमेंट करून मला सांगितलं होतं. तर आज मी करेक्ट पकडली होती ना. आणि खरं तर अल्पनाने म्हणजेच मी जिच्यासोबत गेले होते ना स्वामींच्या मठामध्ये, तिनेही मला सांगितलं होतं की अशा पद्धतीनं पकडायची असते म्हणून. तर मी केलं होतं ऑलरेडी सुरू, पण तुमच्यापर्यंत ते पोहोचवण्यामध्ये म्हणजे शेअर करण्यामध्ये थोडंसं लेट झालं आणि त्याचमुळं खूप साऱ्या कॉमेंट येत राहिल्या. पण काही हरकत नाही, आवडलं मला. तुम्ही माझ्या काळजीपोटी माझ्याकडे म्हणजे माझ्या आयुष्यामध्ये काही चुका होत असतील तर त्याच्या करेक्शनसाठीच सांगत असता आणि मला ते आवडतं, अगदी मनापासून मी ते फॉलो करण्याचा प्रयत्नही करत असते. तर हाय हॅलो नमस्कार, मी शुभांगी एका नवीन व्लॉगमध्ये तुम्हा सर्वांचे अगदी मनापासून स्वागत करते. हा गुरुवारचा व्लॉग आहे आणि आजच मी माझ्या पारायणाचं उद्यापनसुद्धा करणार आहे. कामांची सुरुवात ही अशा पद्धतीनं झालेली आहे. तुम्ही पाहताय की सकाळी आजच्या सातव्या दिवसाचं म्हणजे जे काही अध्याय होते ते सारे वाचून झाले. दोघांनी मस्त बसून चहा घेतला, खूप साऱ्या गप्पा मारल्या, दिवसभराचं प्लॅनिंग केलं आणि प्लॅनिंग करणं दिवसभराचं हे आहोंचं आवडीचं काम. त्यानंतर मी डीमार्ट रेडी केलं होतं, म्हणजेच ऑनलाईन मटेरियल मागवलं होतं, ग्रोसरी मागवली होती, ती सारी मांडून घेतली कवितासोबत बोलत बोलत. आणि यानंतर लगेचच आता गुरुवारच्या पूजेची मांडणी करते, कारण कविता येऊन गेली ना की घर कसं स्वच्छ होतं आणि स्वच्छ घरामध्ये पूजा मांडायलाही छान वाटतं. बरं, माझी जी काही पारायणाची पूजा आहे ती सुद्धा मी देवीच्या या पूजेसोबत आज ठेवणार आहे. उद्यापन जरी असलं तरी मी आजच ते सारी पूजा काढणार नाहीये. अजूनही माझ्या या सुवर्णदीपबद्दल खूप साऱ्या कॉमेंट येतात. तर हा सुवर्णदीप खरंच खूप छान आहे. यामध्ये जेव्हा आपण भीमसेनी कापूर लावतो ना, आहा हा, काय प्रसन्न असं घरचं वातावरण होतं काय सांगू. आणि याचा सुगंधही खूप छान.
लाईट गेलीये, गेली का आली? इन्व्हर्टर आवाज का केला? नेहमी मला विचारता की देवाचे गाणी कोणते लावतेस, तर बघा स्पॉटीफाय सुरू आहे. त्याला मी ना सध्या मी तुम्हाला मागे पण बोलले होते, त्याचं काहीतरी गणलंय, म्हणजे त्याला मी जी गाणी लावायला सांगते ना ते ते लावतच नाही, वेगळीच गाणी लावते. आणखी एक की या भांड्याबद्दल पण खूप वेळा कमेंट आली आहे. तर हे ना एकमेव माझ्याकडे असं नॉनस्टिकचं भांडं आहे, पण अतिशय हे छान आहे, खूप वर्षांपासून मी वापरते. आहोंना हे दिवाळीला गिफ्ट म्हणून असे सेट मिळाले होते. प्रेस्टिकचं ग्रॅनाइट नॉनस्टिक असं काहीतरी याचं नाव आहे आणि सेम भांडं अवेलेबल आहे. मी टॅग करते जर का कोणाला घ्यायचं असेल तर. बिर्याणी बनवायला, ग्रेव्हीची भाजी बनवायला किंवा अशा पद्धतीनं मी साबुदाणा खिचडी वगैरे बनवायला यूज करते, कारण नॉनस्टिक असल्यामुळं खाली चिटकत नाही, हाच एक हेतू. तर स्टीलच्या ट्रायप्लायच्या भांड्याबद्दल ही खूप सारे कॉमेंट आहेत की डीमार्टची ट्रायप्लायची भांडी जी मी घेतली आहेत तर त्याचा रिव्ह्यू दे. तर थोड्या वेळात मी नक्कीच ते दाखवते. मी त्याच दिवशी म्हटलं होतं जिची कमेंट होती तिला की मी आजच शूट करते, पण ते झालं नाही माझ्याकडून. आज करेन पण नक्की. घरचं तूप असलं की कसं असतं ना, सरळ हाताने यूज. हल्ली सारखं प्रत्येक पदार्थामध्ये मी हिवाळा चालू झाल्यापासून तूप यूज करते. तेलही कमी खाल्लं जातं आणि हिवाळ्यामध्ये खरं तर गरज पण असते आपल्या शरीराला. आता फराळ करायचा आणि थोडासा आराम करायचा, पुन्हा साडी नेसायची आणि मस्त दत्त मंदिरात जायचंय, ब्लाऊज शिवायला टाकायला जायचंय. दोन्ही कामं एकत्र करून येणार आहे आणि मग पुन्हा संध्याकाळी उद्यापनाचा स्वयंपाक.
आज दत्त जयंतीचा सगळ्यांनीच उपवास केलाय. म्हणजे माझ्यासोबत प्रत्येक गुरुवारी त्यांना नाश्त्यामध्ये साबुदाणा खिचडी असते, पण आज त्यांना जेवणामध्ये सुद्धा साबुदाणा खिचडीच आहे. आज नाश्ता वगैरे काही केलेला नाही आहे, फक्त चहा घेतला आम्ही दोघांनी बसून सकाळी. आणि प्रितीशनी सुद्धा आज आमच्यासोबत उपवास केलाय. एकट्यासाठी कुठं मी स्वयंपाक करणार ना.
इतकं छान लागलंय ना ते बघ, थांबा दाखवते.
किसने बनाया है दही?
नाही नाही, गाणी बंद करते. हे दही आहोंनी लावले बरं का, आणि आहोंचा आज उपवास म्हटल्यावर हे एवढे सारे आयटम आहेत. आणि इतकी भूक लागली आहे की म्हणे 9 किलोमीटर मी रनिंग करून आलोय. आता उपवास असताना कोण रनिंग करून येईल का? स्पून लागतील ना सगळ्यांना? बस बस तुम्हाला.
मला कुठला
त्याला हा चिवडा पाहिजे.
दुसरा आवडला नाही का त्याला?
आता हा हवाय म्हटलं,
उगाच म्हणलेलं नाही दह्याला अमृत.
पण मी लावल्यावर अजून जास्त गरे पडतात, तुमच्याच नाही गरे पडत आहे.
गरे ते काय आहे, ते गरा आहे तो.
नाही नाही, पहिल्यांदा डीमार्ट मधून पायपुसणे ऑर्डर केलेत. नाही, इतका कंटाळा करते ना मी बाहेर जाण्याचा. कामच एवढं आहे की कधी बाहेर जाऊ असं वाटतं की तो बाहेर जाण्याचा वेळ आहे तो इतर कामामध्ये युटिलाइज होईल. तर हे बघा, मी डीमार्ट मधून, हे पण चांगले आहेत, सॉफ्ट आहेत, फक्त आता पाय पुसले गेले पाहिजे. आणि पाठीमागून असं आहे, जवळून दाखवा. वन दोन ऑर्डर केलेत एकसारखे दोन्ही बाथरूमला, म्हणजे आता माझ्याकडे टोटल 3 सेट झाले. असा झालाय माझा अवतार. सकाळी सनस्क्रीन आणि मॉइश्चरायझर लावून <laughs> सगळं काही केलंय पहाटे, तेव्हापासून अशीच आहे. आवरलं नाही, आवरते मी आत्ता. बरं, मी आत्ता जे काही तुम्हाला पायपुसणं दाखवल्या अजिबात घेऊ नका. अँटी स्किड नाही आहेत त्या, म्हणजे लादीवरून अशा घसरतायत. अनावधानानं कुणी जर का पाय ठेवला असा जोरात तर घसरून पडू शकतं. त्यामुळे डीमार्टच्या या ज्या मी दाखवल्या त्या पायपुसण्या घेऊ नका आणि ते या मी रिटर्न पण नाही करू शकत डीमार्टला.
ठीक आहे, आता आम्ही वापरावं लागेल आता मला त्या. चला, ही गुलाबी नाही आहे बरं का, वेगळी आहे आणि मी पिन केलेली नाही आहे, पण तरीसुद्धा हे ऑटोमॅटिक असं बसलंय. जस्ट असं मी टाकून दिलं होतं, बसलंय. साईड पिन केली आहे. इथे जवळच जमलं तर स्वामींच्या मठात आणि दत्तात्रयाचं दर्शन घेऊन यायचं, स्वयंपाक करायचा आणि पुन्हा गाईला चपाती चारायला सांगितली वडिलांनी, तर तिकडेही जायचंय. चलो, मला आवडते ही साडी. पुला बाजारमधून घेतली होती मी 1000 रुपयाला. प्रॉपर शाईन वगैरे आहे, पण मी असं कोणतंही याच्यावरती ब्लाऊज ट्राय करत असते. कधी खणाचं ब्लाऊज, कधी हे पण तयार ब्लाऊज आहे, इंद्रायणी थडीमधून घेतलं होतं. सकाळपासून तिसरा गेटअप हा. आता नाही बदलायचा, आता यावरती स्वयंपाक करायचा आणि म्हणूनच अशी ही कॉटनची साडी घातली मी, की जेणेकरून स्वयंपाक वगैरे करायला इझी जाईल. आणि पुरणपोळीचा स्वयंपाक नाही करणार आहे मी. चपाती, घेवड्याची शेंग, वरण, भात, सेवयाची खीर, बस झालं ना. कशी दिसते?
एकदम गोंडस.
<laughs> आली व्यवस्थित नेसायला. या कॉटनच्या साड्यांचा हाच एक पॉझिटिव्ह गुण आहे, किती छान बसतात अशा. चला, दत्तात्रयाचं मंदिरच माहित नाही आपल्याला. थोडा वेळ काचा ओपन राहतात ना.
आमच्याच एरियामध्ये हे असं सुंदर शिवमंदिर आहे. स्कायडेक हॉटेल वगैरे आहे ना, जिथे नवीन COAP college वगैरे बनतंय त्याच्या बॅकसाईडला इथे गल्ल्या आहेत, त्या गल्लीमध्ये स्वयंभू शंकराचं मंदिर आहे असं इथे लिहिलेलं आहे. या मंदिराबद्दल खरं सांगते मला इतकी काही माहिती नाही आहे, पण हे बघा, हे अशा पद्धतीनं खाली उतरून असं गुहेत गेल्यासारखं जायचं आहे आणि इथे ही शंकराची पिंड सुरू होते, जी इतक्या उंचपर्यंत नेली आहे ना त्यांनी, तिसऱ्या मजल्यापर्यंत आहे ही लिटरली. आणि छान वाटलं इथे, गर्दी वगैरे काही नव्हती. हे बघा, इथे सगळ्यात पहिलं शंकराचं दर्शन घ्यायचं.
इथं शंकराचं दर्शन आणि इथून असं यायचं आणि इथं दत्तात्रयाचं. चलो, वाव, स्वामी पण आहेत. चला, इतकं सुंदर दर्शन झालं. आणि काय हो, मला हे कसं लागलंय, चांगलं व्यवस्थित लागलं नाही. तुम्हाला बघा किती व्यवस्थित, हे तुम्हाला पण तसंच लागले. बरं, आम्ही ना वरती गेलो होतो तिसऱ्या मजल्यावर, तिथे मोबाईल घेऊन जायला परमिशन नाही दिली. आणि या एरियात राहणाऱ्यांपैकी कोणी कोणी ते पाहिलंय मला नक्की कॉमेंट करून सांगा की 3201 शिवलिंग पाहिले मी तिथे. म्हणजे मंदिर सुंदर आहे, पण असं पॅक पॅक असं बंद बंद मंदिर काय मला काही कळलं नाही. पण स्वयंभू शंकराचं मंदिर आहे, 3 मजली आहे, सगळेच देव तुम्ही पाहिलं ना कसं गुहे गुहेत आहे ते. नक्कीच काहीतरी महात्म्य असणार आहे, पण कोणी भेटलंच नाही की ज्यांना आपण विचारावं. आणि इथल्या इथे बरं का, आमच्या अगदी जवळ आहे सोसायटीच्या.
2026चे काय संकल्प करूया आपण?
तुम्ही जे म्हणाल ते.
पहिलं म्हणजे ना आपण एक ठरवूया की समोसा वडा, समोसा, वडापाव असे तळलेले पदार्थ आपण
नॉनव्हेज बंद करूया, कम्प्लीट नॉनव्हेज बंद करूया. प्लीज प्लीज प्लीज. कमीच खातो ते ऑलरेडी, कमीच खातो आपण.
नाही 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 नाही. बंद.
कम्प्लीट बंद नाही होऊ शकत, कधीतरी मूड होतो खायचा, कधी इमर्जन्सी असते, कधी खूप टेम्पटिंग झालेलं असतं. असं कसं म्हणू शकता तुम्ही? चला सोडा मला इथे, नॉनव्हेज बंद करूया, नवीन संकल्प. <laughs> चांगला दिसतोय,
छान छान.
गजरा लावला, म्हटलं आजचा दिवस. पण आंबाडा थोडा लूज झालाय, काढून पुन्हा लावते थांबा. आता परफेक्ट बसलाय गजरा. वाव, बरं झालं मी आणला 100 रुपयाचा गजरा. कसं आहे बघा, इमर्जन्सीला गुड दिसतोय, इथे दिसतोय सही. नुसती ना साडी नेसल्यावर आणि तयार झाल्यावर मिररमध्येच बघत बसते, स्वयंपाक राहिला बाजूला. आता 5:45 झालेत, अजून स्वयंपाकाला सुरुवात नाही. ठरवलं होतं की 5लाच स्वयंपाकाला सुरुवात करेन, तर असं आहे. चला पटकन कणिक मळायला घेते, खिरीला फोडणी म्हणते, सॉरी, खीर पहिल्यांदा शिजायला ठेवते, कणिक मळायला घेते. चलो भैया, बस नावाला टाकायचे ना, बासुंदी टाईप करायचे ना आपल्याला.
हम्म हम्म.
ओहो,
नूडल्स.
तर अशा पद्धतीनं बासुंदीमध्ये सेवया, म्हणजेच बासुंदी खरं तर करायची होती आणि मला सेवया खीर करायची होती, तर आम्ही दोघांनी मिळून हा असा मध्य साधला आहे. बासुंदी टाईप सेवयांची खीर बनवली, जी ड्रायफ्रूटची पावडर वगैरे टाकून मी दाखवलं तुम्हाला की कशा पद्धतीनं बनवली. सेवया नावाचा हा डीमार्टचा ब्रँड आहे.
धनी बघा खीर जमलीये का? आ हा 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 हा, बासमतीचा काय सुगंध यायला लागलाय, खिरीचा सुगंध. सॉरी, बासमती नाही, इंद्रायणीचा सुगंध.
हो हो हो, जमली जमली
जमलीये? तुमच्यासारखं जमलंय ना?
जमली जमली.
बासुंदीमध्ये तुम्हाला शेवया हव्या होत्या ना?
Yes yes.
बंद करायचं काय मग आता? खूप घट्ट पण नको ना.
खूप दिवस झालं काही तळणसुद्धा केलेलं नव्हतं घरी. म्हटलं चला या उद्यापनाच्या निमित्ताने थोडेसे पापड तळून घेऊया. बरं, मी घेवड्याची शेंग दाखवली होती, स्वामींना आवडते असं सांगितलं होतं. त्यावेळेला मला खूप साऱ्या कॉमेंट आल्या की ती शेंग ही नसते, ती वेगळी असते. पण ठीक आहे, माझ्याकडे हीच शेंग अवेलेबल आहे म्हणून मी हीच करते. या साडीमध्ये खरंच खूप कम्फर्ट वाटत होता, म्हणजे इझिली सगळी काही कामं करू शकत होते. आणि आता स्वतःलाच जेव्हा मी पाहतेय ना एडिट करताना साडीमध्ये, छान वाटतंय. असं वाटतं की यार डेली नेसायला हव्या साड्या. पण फक्त हे म्हणणं सोपं आहे, प्रत्यक्ष रोज रोज साडी नेसणं खरंच आपल्यासारख्या स्त्रियांना, म्हणजे ज्यांना सवय नाही आहे त्यांना खूप मोठं दिव्य वाटतंय. बरं ते जाऊ द्या, हा जो काही मी हिंग दाखवते ना, यावेळेला मी अजून थोडंसं स्ट्रॉंगवाला हिंग आणला आहे, जो डीमार्टच्या ब्रँडचा आहे, प्रीमियमवाल्यांचा. आज लास्ट डे आहे ज्यामध्ये भाजीला मी लसूण किंवा कांदा वापरणार नाही आहे. तर घेवडा भाजून घेतला अशा पद्धतीनं साईडला करून त्यामध्येच असं आळं बनवून फोडणी घालतीये, शॉर्टकट मारतीये हो, बाकी काही नाही. इतकी भूक लागलेली. आणि हो, 7:30च्या आतमध्ये आम्हाला गोठ्यामध्ये जायचं आहे गाईला चपाती द्यायला, तर त्याच्याचसाठी ही सारी गडबड सुरू होती.
ए ऐक ना, झालं का तुझं?
चपाती बाकी आहे फक्त.
<coughs> 7:30ला गोटा बंद होतोय.
हो हो, जायचं जायचं जायचं. त्या दिवशी मिळालं नव्हतं आपल्याला, पहाटे जावं लागलं.
ते लॉक लावतात ना.
झालं झालं झालं, सगळ्या चपात्या करून घेते, जाऊ लगेच. बिना तेलाची करू ना गाईला.
हो हो चालेल.
फक्त 5 मिनिटं बाकी आहेत 7:30ला.
ठीक आहे.
ओहो, समोरच आहे.
माहिती मला. हा.
मारणार नाही ना?
नाही नाही नाही.
मारणार नाही ना हो?
अगं नाही.
तुम्हाला काय माहिती, ओळखीची थोडी आहे तुमच्या.
मी हे मागच्या वेळेस देऊन आलो ग.
हीच होती का ती?
हा.
जागा नाही बदलली तिची.
नाही. घेते गाय घरी. इकडे इकडे उजव्या बाजूच. हा.
मला भीती वाटतीये.
हा. बघ बरं. हळदी कुंकू लावायचं राहिलं.
लावायचंय की. झालं. ए, कळलं तिला. लावू?
लाव लाव. लाव की, एवढं काय घाबरायला?
भीती वाटतीये.
नाही नाही. हा.
ती एवढी डरपोक असेल वाटलं नव्हतं.
नाही नाही.
थांब ग, तिची शिंग बघा ना कसली आहेत.
नाही ग.
वेट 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 वेट, भीती वाटते राव. थांब, नमस्कार करते.
खाईल.
चला.
हा.
है ना, केवढा मोठा गोठा आहे. वरती करा अजून थोडं. ओ my God, केवढं मोठं आहे. 5 मिनिटात काम झालेलं आहे आमचं. आणि बघितलं तुम्ही केवढा मोठा गोठा आहे. बरं, मला जी कॉमेंट होती त्याबद्दल मी विचारलं बरं का की जेव्हा गाय म्हैस तिची डिलिव्हरी होते तेव्हा जे काही दूध असतं ते वासरांना बछड्यांना दिलं जातं की नाही. तर इतकं छान वाटलं मला ऐकून त्यांचं म्हणणं की पहिले एक दिवस म्हणजे पहिल्या दिवशी फक्त धार काढली जाते आणि नंतर 9 दिवस लिटरली त्या वासरांना त्या बछड्यांनाच ते दिलं जातं. म्हणजेच त्याच्यावरती बिलकुल अन्याय होत नाही. अशी कॉमेंट होती की बघ म्हणून म्हटलं की आपण विचारावं. मलाही चांगलं वाटलं ऐकून. चला. श्री स्वामी समर्थ. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. श्री स्वामी समर्थ.
आल्या आल्या इतकी भूक लागली होती सगळ्यांना की पटकन देवीची आरती करून घेतली, पुस्तक वाचून घेतलं आणि नैवेद्य दाखवून आता जेवण करणार.
अशा पद्धतीनं छान असं माझं पारायण पार पडलेलं आहे आणि उद्यापन सुद्धा झालेलं आहे. हां, मी अजून ग्रंथ किंवा महाराजांना उचलून असं ठेवलेलं नाही आहे मंदिरात वगैरे, ते मी सकाळी आंघोळ वगैरे झाल्यानंतर पहाटे करणार आहे. आणि जसं मला माझ्या आई वडिलांनी सांगितलं त्या पद्धतीनं मी केलेलं आहे. आमच्याकडे दत्त जयंतीला 6 वाजता फुलं पडल्यानंतर रात्रीचाच उपवास या सेम दिवशी सोडला जातो. आणि त्यांनी मला वारंवार सांगितलं सतत की असंच कर असंच कर, म्हणून मी फायनली ते तसं केलेलं आहे. तर चला मग याच नोटवरती आजचा हा व्हिडिओ इथंच एंड करते. I hope तुम्हाला आवडला असेल. आवडला असेल तर एक लाईक करा, नवीन असाल चॅनलवरती तर प्लीज सबस्क्राईबही नक्की करा. आणि मला पुन्हा विचारलं होतं की ती रात्रीची कोणती यूज करते क्रीम तू, तर इलाइट ग्लो नावाची ही क्रीम आहे जी मी आठवड्यातून 3-4 वेळाला लावते. कधी कधी 2-3 वेळालाच लावते. काय होतं म्हणजे ही फार्मसीची क्रीम आहे, तर हे जे काही डाग आहेत ॲक्नेचे हे जाण्यासाठी ही मी लावते. तर मी काल आहावाहा लावलं होतं आणि आज आता मी लिप बाम आणि ही क्रीम लावली आहे. तर अजून एक आहे की एक कॅस्टर ऑइल आहे. हे खूप म्हणजे खूप चांगल्या कंपनीचं ऑइल आहे, अर्बन बोटॅनिक्सचं. मी टॅग करते हवं तर वरती. आणि हे कॅस्टर ऑइल स्किनसाठी सुद्धा खूप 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 हेल्पफुल आहे. तर चला मग बाय, उद्या भेटेन पुन्हा एका छानशा व्हिडिओमध्ये.